फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. अशोक नायगावकरांच्या मिश्किलीने विटेकर मंत्रमुग्ध. कला अकादमीने आयोजित केलेल्या अशोक नायगावकर यांच्या मिश्किली आणि कविता या कार्यक्रमाचा कला रसिकांनी मनसोक्त आनंद लुटला आणि रसिक हास्यांच्या फवाऱ्यामध्ये न्हावून निघाले. दररोजच्या जीवनातील आणि संसारातील घटना यांच्यावर निखिळ मिश्किली करत तसेच पुणेकरांचे किस्से सांगत नायगावकर यांनी प्रेक्षकांना 1.5 तास खिळवून ठेवले. टिळक तुम्ही इथे काय करता, पुन्हा भाकरीत रमली, स्वयंपाकघरातील धून, मिळवती, तू तर मासिक हुंडा, डॉक्टर बाबासाहेब, उजवा डावा, स्वेच्छानिवृत्ती, स्त्रियांची स्वयंपाकघरातील कृतज्ञता इत्यादी कविता सादर करून त्यांनी प्रेक्षकांच्या काळजात हात घातला आणि खिळवून ठेवले. दाद देणाऱ्या विटेकरांनाही त्यांनी मनापासून धन्यवाद दिले. कार्यक्रमाचे संयोजन कला अकादमीच्या संचालकांनी केले. डॉक्टर स्नेहा कदम यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर स्वाती शिंदे पवार यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. गजानन बाबरे यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर मानाजी कदम यांनी आभार मानले. या प्रसंगी ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, प्रकाश कदम, नंदकुमार पाटील, विलासराव कदम, दयाराम आहुजा, प्राचार्य भाऊसाहेब कोरे, प्राध्यापक पांडुरंग शितोळे, दगडू दाते, डॉक्टर सुरेश पाटील, डॉक्टर नंदा पाटील, सामाजिक कार्यकर्त्या कुमुदिनी नष्टे, डॉक्टर अरविंद बापट, रवींद्र पाडळकर, डॉक्टर अक्षय शहा, अरुणभाई शहा, सुरेश ओसवाल, डॉक्टर प्रमोद आणि प्रशांत वासंबेकर, अरुण लंगोटे, ज्ञानेश्वर लाटणे, ॲडव्होकेट अपर्णा केसकर, विजय पाटील, विनिता धमके, रघुराज मेटकरी आणि कला अकादमीवर प्रेम करणारे प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा. कलश मंगल कार्यालय, विटा. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी 800 लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल.
पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला 100% सोयीस्कर आहे. आमचा संपर्क 9145945511, 9226599900.